प्रेक्षकांनो, मालिका तर खूपच आता सुंदर वळणावरती आलेली आहे. मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे खूप छान पद्धतीने आता कथानक पुढे सरकले आणि मालिकेने आता लीप घेतलेला आहे. छानपैकी सावली आणि सारंगच्या आयुष्यामध्ये गोड बाळाची एंट्री झालेली आहे. पण त्याच वेळेला दुसरी एक घटना घडली, ते म्हणजे ऐश्वर्याला सुद्धा आता बाळ झाले. पण या सगळ्याचा गूढ हा काही वर्षानंतर उलगडलेला आहे. नक्की त्या दिवशी काय घडलं होतं? एकाच दिवशी सावली आणि त्याच दिवशी ऐश्वर्या यांना कशी काय बाळं झाली? मालिकेचं कथानक तब्बल 2 वर्षांनी कसं पुढे सरकलंय आणि भूतकाळ कसा उलगडलाय, नक्की काय झालंय, जबरदस्त रिमेकवरून सांगितलेली पुढची गोष्ट पाहून घ्या. सावलीचं आयुष्य पुरतं बदलून गेलेलं आहे आणि तिच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंदच आलेला आहे. प्रत्येक गोष्ट जी हवे ती तिला मिळत चाललेली आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्या आयुष्यामध्ये तिचं गाणं परत आलं आहे, स्वतःच्या कुटुंबाला तिने स्वावलंबी केलं आहे आणि आता सारंगसोबतचं तिचं आयुष्यसुद्धा खूप आनंदात चाललं आहे. सारंग आणि सावली यांच्या संसाराचा रहाटगाडं पुढे चाललं आहे आणि सावली प्रेक्षकांनो प्रेग्नेंट आहे. प्रेग्नेंट सावलीला नेण्यासाठी ज्या वेळेला तिचे आईबाबा आलेले आहेत त्यावेळेला तिलोत्तमा ठाम नकार देते आणि ती सांगायला लागते, काहीही झालं तरीसुद्धा माझ्या सुनेचं डोहाळ जेवणसुद्धा आणि डिलिव्हरीसुद्धा इथेच होणार. मला कोणत्याही प्रकारची रिस्क घ्यायची नाही आहे. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. खरं तर तुमच्या मुलीची तुम्हाला काळजी वाटते ही गोष्ट मला समजते, पण तरीसुद्धा तुम्ही एक काम करा, तुम्ही इथे येऊन राहा, तिची काळजी घ्या, तुमच्या नातवंडांची काळजी घ्या. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोघंजणं म्हणजे एकनाथ आणि कान्हू हे सावलीची काळजी घ्यायला घरी आलेत प्रेक्षकांनो. पण कुठेतरी सावलीचं मन कंटिन्युअसली उदास आहे. तिला कुठेतरी काहीतरी गोष्टी खटकतायत म्हणा किंवा काही गोष्टींचं तिला वाईट वाटतंय. पण आपल्याला कोणत्या गोष्टींचं वाईट वाटतंय, आपल्याला कोणती गोष्ट खटकतीये ही तिला कळत नाही आहे. आणि सारंग ही गोष्ट टाळतो आणि तो म्हणतो, काय झालंय, म्हणजे इतके दिवस मी आता पाहतोय की तू अशी अचानकपणे अस्वस्थ होतेस, उगाचच असं एकटक पाहत बसतेस, एकटक विचार करतेस, काही झालंय का? म्हणजे आता असं काही असेल तर तू बोल. यावरती ती म्हणते, तसं नाही सारंग सर, पण तरीसुद्धा माझ्या मनात अनेक शंका अशा येत राहतात की काय नक्की बरोबर, काय नक्की चूक, हे असं मला काही कळत नाही आहे. आणि याच वेळेला आता प्रेक्षकांनो, सावली ज्या वेळेला प्रेग्नेंट आहे, ऐश्वर्यासुद्धा आता प्रेग्नेंट आहे असं घरी सांगते आणि ती एका डॉक्टरांकडे नेहमी जात असते. आता हा डॉक्टर ऐश्वर्याच्या आधीपासूनचा ओळखीचा आहे आणि आता ऐश्वर्याच्या त्याच डॉक्टरकडे सावलीची सुद्धा प्रेक्षकांनो ट्रीटमेंट चालू आहे आणि ऐश्वर्यासुद्धा त्याच डॉक्टरकडे जाते आणि अचानकपणे तीसुद्धा प्रेग्नेंट आहे असं घरी सगळ्यांना सांगते. त्यानंतर तिलोत्तमा एकाच हॉस्पिटलमध्ये दोघींची नावं नोंद आणि एकाच ठिकाणी दोघींची ट्रीटमेंट होते. पण ऐश्वर्या मात्र काहीतरी सत्य आता लपवत आहे ही गोष्ट तिलोत्तमाला सारखी जाणवती आहे आणि तिलोत्तमा या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्याचा पाठलागसुद्धा करते. सारंग सावलीला कंटिन्युअसली डॉक्टरांकडे घेऊन जातोय आणि डॉक्टर तिची व्यवस्थितरित्या ट्रीटमेंट करतायत. बरं, आता हे तेच डॉक्टर आहेत जे डॉक्टर ऐश्वर्याचे खास आहेत. तिलोत्तमाला कळत नाही आहे की ऐश्वर्या दरवेळेला या डॉक्टरांशी तासनतास काय आता बोलत असते किंवा तिचं काय चाललंय हे काही तिलोत्तमाला कळत नसतं, पण तिला कुठेतरी संशय मात्र प्रेक्षकांनो आलेला आहे आणि या संशयाची सुई आता तिच्या डोक्यात टिकटिक करते. त्यातच आता प्रेक्षकांनो सावलीची डिलिव्हरी झालेली आहे आणि सावलीला छानपैकी प्रेक्षकांनो बाळसुद्धा झालेलं आहे. सावलीला बाळ झालंय आणि त्यानंतर आता इकडे ते त्या दिवसापासून सावलीची तब्येत डाऊन झाली. सारंगला तिची खूप काळजी वाटते. काय नक्की झालं असेल सावलीला? त्याच्या डोक्यामधून विचार काही जाता जात नाही आहेत प्रेक्षकांनो आणि त्याच्या डोक्यामध्ये सतत तेच विचार घुमतायत. आणि सावली त्या क्षणापासून, तिची डिलिव्हरी झाल्यापासून ती पूर्णपणे अस्वस्थ आहे. कुणालाच काहीच कळायला मार्ग नाही की नक्की घरात काय अवकळा पसरली. खरं तर घरामध्ये आता दोन बाळं आलेली आहेत. सावलीला एक बाळ झाले आणि त्याच ऐश्वर्याला सुद्धा आता प्रेक्षकांनो त्या दिवशी अशी काहीतरी घटना घडली की त्या घटनेने पूर्णपणे तिचं आयुष्य पुरतं बदलून गेले. आणि सारंग तिला प्रत्येक वेळेला विचारतोय काय झालंय काय झालंय, पण ती काही बोलत नाहीये. आता त्या दिवशी ज्या वेळेला प्रेक्षकांनो तिची डिलिव्हरी झालेली आहे, तिला छानपैकी एक गोंडस मुलगी झालेली आहे आणि सारंग या सगळ्यामध्ये खुश आहे. पण सावली मात्र आता त्या दिवसापासून एकदम गप्प गप्प झालेली आहे. सारंगला काहीच कळायला मार्ग नाही आहे. सावलीचं गाणं बंद झालेलं आहे, ती गाणं गात नाही आहे किंवा ती कोणत्याही प्रकारे आता कोणाशी बोलत नाही आहे म्हणा, किंवा तिने स्वतःला आपल्याच ह्याच्यामध्ये बंद करून ठेवलं आहे. त्या सारंगला खूप अस्वस्थ वाटते आणि तो तिलोत्तमाला सांगतोय, आई मला खरंच कळत नाही आहे की नक्की आता सावलीच्या सोबत काय होतंय ते. म्हणजे खरं सांगायचं तर आता मला स्वतःलाच काहीतरी गिल्ट वाटते, काय झालं असेल. यावर तिलोत्तमा म्हणते, खरं सांगू का सारंग, तर कधीकधी काही बायकांना असं होतं, म्हणजे पोस्ट डिलिव्हरीनंतर काही बायकांना असं टेन्शन येतं, पण त्या दिवशी असं काही घडलंय का की ज्या गोष्टीमुळे हे घडलंय? त्यावरती मग आता सावली सांगते, मी खरं सांगू का, तर ज्या वेळेला माझी डिलिव्हरी झाली होती ना त्यावेळेला मला खरं तर एकाच वेळेला दोन बाळांच्या रडण्याचे आवाज ऐकू आले होते. आता मी जर का हे तुम्हाला म्हटले तर तुम्हाला सगळ्यांना खोटं वाटेल आणि त्याच कारणासाठी मी काहीच बोलत नाही आहे. त्यावरती सारंग म्हणतो, काय एकाच वेळेला दोन बाळांच्या रडण्याचे आवाज? यावरती ती म्हणते हो. आणि त्यावेळेला नंतर मी जेव्हा डॉक्टरांना विचारलं तेव्हा डॉक्टरांनी मला सांगितलं की नाही, तुम्हाला एकच बाळ झालं. सारंग म्हणतो हो मग तसंच असेल की. यावरती सावली मात्र आपल्या मतावरती ठाम आहे. नाही सारंग सर, माझ्या बाबतीत अशी चूक होऊच शकत नाही आहे. मी खरं तर या सगळ्यामध्ये तुम्हाला 100% सांगते की त्या रात्री काहीतरी घडलं आहे. आणि त्यावरती मग आता लगेचच तिलोत्तमा सांगत आहे की ठीक आहे, तुम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवायला तयार आहे आणि काय त्या रात्री सत्य घडलं आहे हे मी स्वतः शोधून काढेन. तू कोणत्याही प्रकारे स्वतःला स्ट्रेस घेऊ नकोस किंवा स्वतःला त्रास करून घेऊ नको, असं प्रेक्षकांनो तिलोत्तमाने तिला ठामपणे सांगितलंय. आणि तिलोत्तमाने शोध सुरू केला आणि त्याच वेळेला तिलोत्तमाला CCTV footage पाहायला मिळालेलं आहे. खरं तर आता सावलीचं म्हणणं बरोबर आहे. एक मुलगा आणि एक मुलगी या दोघांना तिने आता जन्म दिलेला आहे. तिला जे वाटलं होतं ते बरोबरच होतं. पण ऐश्वर्या आता इकडे बरोबर डॉक्टरांना मॅनेज करत आपण खूप प्रेग्नंट आहोत असं सुद्धा सांगितलं आहे. आणि त्यानंतर त्याच दिवशी तिला आता बाळ, आता तिने प्रेक्षकांनो मुलगा आणि मुलगी याच्यामधलं स्वतःसाठी मुलगा चॉईस केलेला आहे. कारण खरं तर तिला आता मेहेंदळ्यांची संपत्ती पाहिजे आहे. कारण आता अमृता कधीच आई बनू शकणार नाही आहे आणि सावलीसुद्धा तिच्या आयुष्यात फक्त एका रिस्कवरती एकदाच आई बनू शकते असं सांगितलं आहे. ताराला तर आता बाळ होऊच शकणार नाही आहे असं सुद्धा सांगण्यात आलं आहे. ऐश्वर्याला तर काही प्रश्नच नाही आहे आणि त्यामुळे एक जे मुलगा आहे तो मुलगा तिने आपल्याकडे ठेवलेला आहे. आणि याच कारणास्तव आता मात्र इकडे प्रेक्षकांनो ऐश्वर्या या पूर्ण संपत्तीची मालकीण होणार असते. पण तिचं भांड सावलीच्या हुशारीमुळे खरं तर फुटलेलं आहे, कारण दोन बाळांचे आवाज तिने ऐकलेले आहेत प्रेक्षकांनो. आणि त्यामुळे मालिका आता खूपच सुंदर वळणावरती आलेली आहे आणि असेच मालिकेचं कथानक आता पुढे पुढे सरकत जाणार आहे. मालिकेमध्ये आता पूर्णपणे तिलोत्तमा सगळं सत्य शोधून सावलीला न्याय मिळवून देणार आहे.